नमस्कार मित्रमैत्रिणींनो, सगळ्यात आधी तर तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला सुख समाधानाचं आणि आनंदाचं जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. चला तर मग जाणून घेऊया नवीन वर्षाचे 20 असे महत्त्वाचे संकल्प. पहिलं म्हणजे सकाळी सकारात्मक विचाराने दिवस सुरू करण्याचा संकल्प. उठल्यावर तक्रार नाही तर कृतज्ञता बाळगा. दुसरा संकल्प म्हणजे रोज थोडं चालण्याचा, हालचालीचा संकल्प. शरीर सक्रिय ठेवण्याने मनही ताजं राहतं. तिसरी म्हणजे अनावश्यक तुलना टाळण्याचा संकल्प. स्वतःची वाट स्वतः चालण्यावर भर द्या. चौथी म्हणजे बोलण्याआधी विचार करण्याचा संकल्प. शब्द जपून वापरणे म्हणजे नातेसंबंध जपणे होय. पाचवा संकल्प म्हणजे दिवसातून थोडा वेळ शांततेत घालवण्याचा संकल्प. मोबाईलपासून थोडं दूर राहून स्वतःशी संवाद साधा. सहावी म्हणजे जुनी नाराजी सोडून देण्याचा संकल्प. मन हलकं ठेवणं हेच खरं यश आहे. सातवी म्हणजे दर महिन्याला स्वतःचे मूल्यमापन करण्याचा संकल्प. आपण कुठे सुधारू शकतो हे पाहणे. आठवी म्हणजे चुका झाल्या तरी स्वतःला माफ करण्याचा संकल्प. परिपूर्णतेपेक्षा प्रयत्न महत्त्वाचा. नववी म्हणजे गरजूंना मदत करण्याचा संकल्प. छोटी मदतही मोठा आनंद देते. दहावी म्हणजे दररोज हसण्याचा संकल्प. हसणं हे सर्वात सोपं आणि प्रभावी औषध आहे. 11वी म्हणजे आरोग्याची काळजी घेण्याचा संकल्प. दररोज थोडा व्यायाम, वेळेवर झोप आणि संतुलित आहार ठेवणे. 12वी म्हणजे मन शांत ठेवण्याचा संकल्प. राग, तणाव कमी करून ध्यान, प्रार्थना किंवा शांत वेळ स्वतःसाठी राखणे. 13वी म्हणजे नाती जपण्याचा संकल्प. घरातील व जवळच्या लोकांशी संवाद वाढवणे, माफ करणे आणि प्रेम दाखवणे. 14वी म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवण्याचा संकल्प. स्वतःला कमी न लेखता स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवणे. 15वी म्हणजे दररोज काहीतरी नवीन शिकण्याचा संकल्प. छोटी का असेना पण ज्ञान, कौशल्य किंवा चांगली सवय आत्मसात करणे खूप महत्त्वाचं आहे. 16वी म्हणजे नकारात्मक लोकांपासून अंतर ठेवण्याचा संकल्प. मानसिक शांततेसाठी स्वतःच्या सीमा ठरवणे हे खूप महत्त्वाचं आहे. 17वी गोष्ट म्हणजे वेळेची किंमत ओळखण्याचा संकल्प. वेळेवर काम करणे, उगाच वेळ वाया न घालवणे. 18वी म्हणजे कृतज्ञ राहण्याचा संकल्प. दररोज मिळालेल्या चांगल्या गोष्टीसाठी आभार मानणे. 19 म्हणजे खर्चावर नियंत्रण ठेवण्याचा संकल्प. गरज आणि हौस यात फरक ओळखून आर्थिक शिस्त पाळणे. 20 म्हणजे स्वतःसाठी वेळ काढण्याचा संकल्प. मन आवडेल ते करणं, वाचन, संगीत, निसर्गात वेळ घालवणे हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. हे 20 संकल्प जरी तुम्हाला छोटे वाटले असते पण संकल्प देखील असे करावे लागतात, ते आपण पूर्ण करू शकतो.
फक्त मोठे संकल्प करून उपयोग नसतो, ते वर्षभरात पूर्ण देखील करायचे असतात. हे छोटे संकल्प आहेत, तुम्ही ते नक्कीच पूर्ण करू शकता आणि आयुष्यभर आनंदी राहू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. या टिप्स कशा वाटल्या हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील, ऐकायला आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि लाईक करायला देखील विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.